आज आपण चिरोट्याची रेसिपी करणार आहोत. मैदा घेतलेला आहे आणि एक चमचा त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि गरम तूप टाकून हे थोडंसं असं मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दूध थोडं थोडं दूध घालून सैलसर असं हे कणिक मळून घ्यायचे आहे. त्याला एक दहा मिनिटं थोडंसं रेस्ट द्यायचं आहे. एका साईडला एका बाउलमध्ये तूप आणि कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि जे आपण कणिक भिजत घातलेली त्याचे छोटे छोटे गोळे बनवून अशा पातळ अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि त्या लाटलेल्या पुऱ्यांवर एक पुरी त्याच्यावर आपण तूप आणि जे कॉर्नफ्लॉवरचं आपण बॅटर बनवलेलं आहे ते लावायचं आहे. त्याच्यानंतर थोडासा मैदा स्प्रेड करायचा आहे. त्याच्यावर एकावर एक आपण अशा पुऱ्या सगळ्या लाटून त्याच्यावर थोडंसं तूप आणि ते कॉर्नफ्लॉवरचं बॅटर लावून हे असं पूर्ण एकसारखा गोळा बनवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याला असं गोल गुंडाळून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय तसंच तुम्हाला करायचं आहे. आणि असा हा गोल राऊंड झाल्यानंतर आपण ह्याला कट करून घेणार आहोत. छोटे छोटे पीस कट करायचे आहेत आपल्याला आणि हे कट करून झाल्यानंतर आपल्याला एखादा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं असं दाबून थोडंसं लाटण्याने एक छोटी पुरीचा आकार द्यायचा आणि हे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर आपल्याला हे तळायचं आहे आणि तळून झाल्यानंतर आपण त्याच्यावर पिठी साखर अशी स्प्रेड करायची आहे आणि तयार आहेत आपले गरमागरम चिरोटे.